पाद्यपूजा झालीच पाहिजे, पण ती साधू संतांची झाली पाहिजे, महाराजांची नाही. साधू संतांच्या विचाराने सुसंस्कृत पिढी निर्माण होत असते, असे हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांनी सांगितले. केडगाव येथे विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने महाशिवरात्री निमित्ताने आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताह आणि तपपूर्ती सोहळ्या निमित्ताने काल्याच्या कीर्तनात ते बोलत होते. या कार्यक्रम प्रसंगी हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांची परिसरामधून रथामध्ये मिरवणूक काढण्यात आली आणि त्यांचे सभामंडपामध्ये गुलाब पुष्पांची उधळण करत सप्ताह कमिटीच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्या अनुषंगाने ते बोलत होते. केळगाव विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने महाशिवरात्री निमित्ताने गेल्या 12 वर्षांपासून उदयनराजे नगर येथे भानुदास कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गणेश सातपुते यांच्या पुढाकारातून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. याही वर्षी मोठ्या उत्साहात या सप्ताहाचे नियोजन करण्यात आले. परिसरातील भाविकांनी या सोहळ्याला 7 दिवस हजेरी लावली. महाराष्ट्रातील नामवंत महाराजांची कीर्तन सेवा यावेळेला पार पडली. या सोहळ्याप्रसंगी महिलांसाठी विविध भेटवस्तू ठेवण्यात आल्या होत्या. या कार्यक्रम प्रसंगी सुरेखा भानुदास कोतकर, नगरसेविका लता शेळके, शकुंतला पवार, अध्यक्ष गणेश सातपुते, कैलास नागरगोजे, गुलाबराव पवार, मेघा सातपुते, शुभांगी गोडके, दीपाली भामरे, प्रकाश इथापे, शिवाजी मोडवे, मोकाटे महाराज, अशोक कारखिले, सचिन बडे, अविनाश मुसळे, डॉक्टर निवृत्ती गाडगे यांच्यासह परिसरातील भाविक उपस्थित होते.
मागून चला, मागून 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 चला, मागून.
आल्यावर एक तास जास्त कीर्तन करेल. आता एवढ्या वेळेला मला
जय जय जय
काही करा, इथला कार्यक्रम करा, तेवढ्यासाठी थांबलो होतो.
देव तुकाराम.
जोरदार टाळ्या वाजवा, पुढच्या वर्षी तुम्हाला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.